करे पुकार. इन्कलाब जिंदाबाद. CITU करे पुकार. इन्कलाब जिंदाबाद. अरे आवाज दो. अरे आवाज दो. CITU करे पुकार. इन्कलाब जिंदाबाद. CITU करे पुकार. लाल बावटे की, लाल झेंडे की. आशांचे थकीत मानधन मिळालेच पाहिजे. आशांचे केंद्राचे थकीत मानधन मिळालेच पाहिजे. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचे 1000 थकीत मानधन मिळालेच पाहिजे. केंद्र सरकार जागे व्हा.
9 जुलै रोजी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने केंद्र व राज्य सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या विरोधात देशव्यापी संप पुकारण्यात आला असून या संपनिमित्त व कामगार विरोधी चार श्रमसंहिता व जनसुरक्षा विधेयक मागे घ्या व जिल्ह्यातील आशा गटप्रवर्तक व शालेय पोषण आहार कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी सिटूच्या नेतृत्वाखाली त्र्यंबकेश्वर पंचायत समिती येथे मोर्चा काढण्यात आला होता. त्र्यंबकेश्वर पंचायत समिती येथे सिटूच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये चार श्रमसंहिता, जनसुरक्षा विधेयक, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील आशा गटप्रवर्तक तसेच शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी तसेच सर्व 20 प्रकारच्या मागण्या मान्य करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चानंतर त्र्यंबकेश्वर पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून याप्रसंगी comrade Kalpana Shinde, comrade Sangeeta Bhoye, comrade Chhaya Jadhav, comrade Pushpa Shinde, comrade Chandrakala Gangurde, तालुका अध्यक्ष कॉम्रेड एकनाथ लोणी, तालुका उपाध्यक्ष कॉम्रेड संतोष मोंढे तसेच बाळासाहेब पालवे यांच्या समवेत मोठ्या संख्येने आशा सेविका, शालेय पोषण आहार समितीच्या सर्व महिला पदाधिकारी, त्याचप्रमाणे सीटू संघटनेचे सर्व पदाधिकारी, मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता.
पालवे, राहणार टाके आरशी. आम्ही आज 2002 पासून हे पोषण आहार मुलांचं शिजवतो. तांदूळ निवडणे, त्याच्यात खडा आळे सगळं काय असं स्वच्छ करणं, मुलांना शिजवून देणं ही जबाबदारी आमच्यावर आहे. एवढं करून जर शासन आम्हाला किती 1000-1500 रुपये देतं, आता 2500 झाले. त्या 2500मध्ये आम्हाला काही परवडत नाही. आज एवढ्या वर्षापासून आमच्या मुलाबाळांची काही उन्नती झाली नाही. आमच्या मुलाबाळांना काही घर नाही, दार नाही, गाडी नाही, घोडं नाही. सगळ्या लोकांना कोणाला एवढ्या पगार भेटतात, आता आमचं तर कोणचंच आतापर्यंत अपेक्षा कोणत्याच झाल्या नाही. मग आम्ही काय केलं, ते 1500 रुपयामध्ये वांगी बटाटे आणले, आतापर्यंत तेच खाल्ले. आमचं म्हणणं एवढंच आहे शासनाला, आमची शासनाने काय काळजी घ्यावा. एवढ्या मुलांना आम्ही स्वयंपाक करतो, आणि मुलांना एवढ्या मुलांना जबाबदारी न देतो. एखाद्या मुलांना काही कमी जास्त झालं तर शासन आम्हाला बांधून नेणार आहे. मग आमचं म्हणणं एवढंच आहे का आम्ही एवढ्या मुलांची जबाबदारी घेतो, आमच्या गावाची जबाबदारी घेतो. या गावाची मुलं पण आमचेच आणि गाव पण आमचंच असतो. आणि वरून शिक्षक लोकांचा दबाव आमच्यावर असतो. शिक्षक लोक आमच्यावर मनमानी करतात. मग माझं म्हणणं आहे की शिक्षक लोकांनी आमच्यावर मनमानी करू नये, आम्हा संग खुनस करू नये. पण शिक्षक लोकांची भरपूर खुनस, मॅडम असतात ते आम्हाशी खुनस करतात, आम्हाशी बोलती नाही काय नाही. मुलांना सांगायचं, ए त्यांना कसं सांगा, त्यांना असं सांगा, मग ते आम्हाशी खुनस करतात. आणि जबाबदारीचं काम तर आम्ही पण करतो. यांच्या मुलांचं पोषण सगळं कसं आम्ही सांभाळतो. आता मुलं जेवण करतात, मुलांचे आई वडील सगळे शेतावर निघून जातात. ते मुलं कोणत्या सवाद्यानं असतात? आमच्या सवाद्यानं असतात. हे शासनाला कळत नाही का? शासनाला अजून दिसलं नाही का? अजून एक पण साहेब कोणी शाळेवर आलं नाही. आले साहेब शिक्षकांजवळ जातात, गप्पा मारतात, चहा पाणी घेतात, खातात पितात, असे मस्त गप्पा मारून मांडीवर मांडी ठेवून बसतात. गाडीत बसले का चालले निघून. आमच्यापर्यंत अजून कोणी आलं नाही. मग आमच्यापर्यंत अजून कोणी आलं नाही. तुम्ही काय बनवलं आणि काय मुलांना दिलं, साहेब लोकांना काही गरज नाही. माझं एवढंच म्हणणं आहे का हे सरकारी कर्मचाऱ्यांनी या शासनाने आमची काळजी घ्यावा. आणि आमचे काय 1000 रुपये पेमेंट वाढले ते सुद्धा आम्हाला दिले नाही. आणि आज आम्हाला 10,000 आणि 20,000 जरी दिले तर त्यांना काही कमी पडणार नाही. आमच्या मुलाबाळासाठी ते पण आम्हाला कमी आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि एवढ्याला मी धन्यवाद.
माझे नाव देवकर ज्ञानेश्वर गोये, ठाणापाडा PHC. आम्हाला 6 महिने झाले तिथून पेमेंटसुद्धा नाही. आम्हाला घर खर्चासाठी पैसे नाही. शासन तर आम्हाला म्हणजे वारंवार वेगवेगळे कामं लावतात, ऑनलाईनचे कामं आणि परत हे सर्वे करा, ते सर्वे करा, सतत सर्वेंच्याच ह्याच्यात. मग साधा मोबाईलसुद्धा नाही, रिचार्ज मारायला पैसे तर पाहिजे. एवढं करूनसुद्धा जर आम्हाला 6 महिने तरी आम्ही ते सर्वे पूर्ण केलं. आणि रेंज नाही राहत, इथं रेंज तिथं रेंज, जिथं रेंज असते तिथं जाऊन ते सर्वे पूर्ण आम्ही केलं. पण आज एवढे करून सुद्धा शासनाला एवढंही वाटत नाही का यांचं कसं चालणार कसं काय, तर आम्हाला ते पेमेंटसुद्धा नाही. मग आता आज आम्ही संपात उतरलो आहे. केंद्राचं आणि 4 महिने राज्याचं मानधन मिळावं एवढीच आमची विनंती आहे.
आणि देशातील जो कायदा आहे, जुने कामगार कायदे मोडीत काढून 4 श्रम संहिता करायचं ठरवलं आहे, ते रद्द व्हावं. आणि जनसुरक्षा कायदा हा नवीन जे घातक आहे हा कायदा, ज्या कायद्यामध्ये अशी कलमं आहेत की समजा एखादा शेतकरी शेतीमाल विकून लाख 2 लाख घेऊन चालला असला, त्याला रस्त्यात अडवणार, त्याच्याकडून पैसे काढून घेणार, त्याला म्हणणार तू सरकारविरुद्ध कट रचायला चाललाय, ते पैसे काढून घेणार, ते पैसे परत मिळणार नाही, त्याला जेलमध्ये टाकणार, तो जामीन पण होणार नाही त्याला, आणि खोट्या आरोपाखाली त्यांना अटक केली जाईल. तसंच ह्या सर्वांना आपला हक्क मागायचा कायदा राहणार नाही.
संघटना करण्याचा अधिकार असणार नाही. संघटना केल्यास त्यांना एक दिवसाचा संप केला तर 8 दिवसाचं वेतन कपात करणार, मानधन असलं तर मानधन कपात करणार. शिवाय संघटनेवरती बाहेरचे पदाधिकारी जे असतात त्या पदाधिकारी घेण्याचा अधिकार राहणार नाही. अशा प्रकारे यांना कुठल्याच प्रकारचं म्हणजे हक्क मागण्याचं किंवा आपल्या अधिकाराविरुद्ध लढण्याचं साधन राहणार नाही. असा जनसुरक्षा कायदा पण मागे घ्यावा आणि आपापल्या मागण्या घेऊन आज सगळे रस्त्यावर उतरलेत. देशभरामध्ये संप करून सगळेजण आपापल्या जिल्हाधिकारी कार्यालय किंवा संबंधित तालुक्याच्या कार्यालयावरती मोर्चे घेऊन आपला आवाज उठवणार आहेत, आपल्या मागण्या मागणार आहेत आणि या देशाला जाग आणणार आहेत. 20 तारखेलाच हा संप होणार होता, परंतु देशातली युद्धजन्य परिस्थिती पाहता माघार घेतली आणि आपण 9 जुलैला हा संप करत आहोत आज. आणि जनसुरक्षा कायदा मागे घेतल्याशिवाय याच्यामध्ये जो जनता वर्ग सामील झालेला आहे तो माघार घेणार नाही. आजच्या प्रसंगी मी एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
माझे नाव संगीता गणेश भोये. मी आशा गटप्रवर्तक, ठाणापाडा PSC. गेल्या 6 महिन्यापासून केंद्र सरकारचं कुठलंही मानधन अद्याप कुठल्याही आशाताईच्या अकाउंटला जमा झालेलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की राज्य सरकारचं 10,000 जे वाढीचं मानधन आलं ते देखील गेल्या 4 महिन्यापासून अद्याप आमच्या आशाताईंना आणि गटप्रवर्तक ताईंना मिळालेलं नाही आहे. आमच्या सरकारकडे हेच मागणं आहे का तुम्ही मानधन वाढवून दिलं पण ते जर वेळेवर नसेल तर त्याचा काय उपयोग नाही. कारण की मानधन नसल्यामुळं गेल्या 6 महिन्यापासून आशाताई घरातील संकटांना, आर्थिक संकटांना सामोरे जात आहे. मुलांचे शिक्षण थांबले आहे, त्यांच्या घरामध्ये रेशन संपलं आहे, गॅस टाकी नाही कुणाला भरायला. बऱ्याच आशाताई विधवा आहेत ज्यांचा सर्व प्रपंच त्याच गोष्टीवर चालू आहे. आणि दुसरी एक शासनाची अट आहे की तुम्ही आशेचं काम करताय मग दुसरं कुठलं काम करण्याची तुम्हाला परवानगी नाही आहे. तुम्ही जर एकच काम करायला सांगताय आणि 6-6 महिने पेमेंट अजून अदा करत नसाल तर आम्ही आमचे घरं चालवणार कसे? तर याचीच सरकारने त्वरित दखल घ्यावी आणि आशाताईंचं थकलेलं मानधन लवकरात लवकर त्याच्या अकाउंटला जमा करावे. आणि आशा गटप्रवर्तक ह्या 10 आज गेले 14 वर्षापासून कार्यरत आहे. पण सुरुवातीला त्यांना 100 रुपयाच्या बॉन्डवर कंत्राटी पद्धतीने ऑर्डर दिली जात होती. सरकारने ते देखील बंद करून एक आमच्यावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. 10 वर्षाचे जे कर्मचारी ते आज परमनंट सेवेमध्ये जात आहे आणि आम्हाला 14 वर्ष येऊन सुद्धा आमचं अजून सरकार त्या गोष्टीची दखल घेत नाही. या गोष्टीची सुद्धा त्यांनी दखल घ्यायला हवी. जर याप्रमाणे सरकार आमच्या वेळोवेळी अन्याय करत राहील तर आम्ही पुढे कायमस्वरूपी काम बंदचं हे करणार आहोत, आंदोलन छेडणार आहोत. हे आमच्या सरकारला एक इशारा आहे. एवढे बोलून माझे मी संपवते. इन्कलाब जिंदाबाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.